नमस्कार श्रोतेहो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत करावं तसं भरावं या कथेचा भाग दुसरा. मागील भागात आपण पाहिले की सून म्हणून नांदायला आलेली कल्पना सासूच्या वरचढ कुरघोड्या करत होती. स्वभावाने माणूसघाणी असलेली ती आपल्या सासूला म्हणजे हिराला अजिबात पटवून घेत नव्हती. पाहूया आता पुढे काय झाले ते. रोजच्या कटकटीमुळे हिराबाई आणि बाबूराव वैतागून जाऊन एक दिवस आनंदला म्हणाले, आनंदा, अरे पोरा, जीव लय दमलाय बघ. आता आमच्यात काय तरान नाही उरलं. रोज असं कुठवर चालणार र? त्यापरीस आम्ही दोघं आपल्या दुसऱ्या घरात राहतो. तू आणि तुझी बायको राहावा इथंच. दुसरे घर म्हणजे गावापासून काही अंतरावर रेल्वे स्टेशन होते. त्यालगत त्यांनी स्वतःचे घर बांधले होते. आई वडिलांचे हे बोलणे ऐकून आनंदला खूप गहिवरून आले. तो त्यांना म्हणाला, आई असं का बोलतेस ग? माझं काय चुकलंय का? हिरा म्हणाली, बाळा तुझं काय बी नाही चुकलं र, पर तुझी बायको कशी हाय तुला बी ठाव हाय. रोज वाद घालत बसण्यापरीस ह्यो उपाय बरा हाय र. आई वडिलांचे बोलणे ऐकून आनंदचे डोळे पाणावले होते, पण बायको पुढे त्याचे काही एक चालत नव्हते, म्हणून तोही गप्पच बसला. आई वडिलांचे हाल होण्यापेक्षा ते घरातून बाहेर पडलेलेच बरे या हेतूने त्यानेही त्यांना बाहेर जाण्यापासून अडवले नाही. हिरा आणि बाबूराव दुसऱ्या घरात राहायला गेले. म्हातारपणी ते दोघे स्वतःची कामं स्वतःच्या हाताने करून आपले जीवन जगत होते. हे सगळं अंकुशला समजले. तो मुंबईवरून धावत गावी आला. त्याला सगळी हकीकत समजली तेव्हा तो आईवडिलांना म्हणाला, आई बाबा, तुम्ही दोघे माझ्यासोबत मुंबईला चला. मी आहे ना तुम्हाला सांभाळायला. नग बाबा, ती मुंबईची हवा, तिथला तो दंग्या गडबड नग नगर, अजिबात नग. मला तिकडं करमतच नाही अजिबात. मी आपलं हितच ग्वाड आहे. मुंबईचे दृश्य डोळ्यासमोर येताच हिराबाई पटकन बोलून गेली, अगं आई असं काय बोलतेस? काय होते तेव्हा? चल की जाऊ तिकडं. बाबा तुम्ही तर सांगा ना आईला. विनवणी करत अंकुश बोलत होता.
अरे पोरा, ती म्हणती ती बराबर हाय र. आम्हाला नाय करमायचं तिकडं. तू जा खुशाल, आमची काळजी नग करू. असे म्हणून हिराने अंकुशला परत पाठवले. आता हिरा आणि बाबूराव स्वतःच्या हाताने करून का होईना पण दोन घास पोटभर खाऊ लागले. पुढे बरीच वर्ष लोटून गेली. काही वर्षांनी वयोवृद्ध होऊन हिरा आणि बाबूराव एका पाठोपाठ एक मरण पावले. त्याच दरम्यान सूरज आणि धीरज आता मोठे झालेले. त्यांचे लग्नाचे वय झाले. नकळत भूतकाळाचे चक्र नव्याने चालू झाले. पण फरक फक्त इतकाच होता की आता हिराच्या जागी कल्पना होती. जसे हिराने आपल्या मुलांची लग्न लावून दिली तसेच कल्पनानेही सूरज आणि धीरजचे लग्न लावून दिले. सूरज कामानिमित्त मुंबईला जाऊन राहिला आणि धीरज कल्पनाजवळ होता. धीरजच्या बायकोचे नाव निकिता. निकिता तशी मनाने खूप चांगली, पण जशास तसे वागणे तिला जास्त आवडत होतं. तिला अन्याय सहन होत नसे. कल्पनाला मात्र हुकुमशाही गाजवल्याशिवाय चैन पडत नव्हती. मुलांची लग्न झाली तरी आपलाच शब्द सगळ्यांनी पाळावा असं तिला वाटायचं. सुनांवर अधिकार गाजवायचे. या ना त्या कारणाने ती उगीच भांडण उकरून काढत. पण निकिताला कल्पनाचे हे वागणं अजिबात पटत नव्हते. जसे हिराचे आणि कल्पनाचे खटके उडायचे तसे आता कल्पना आणि निकिता यांच्यात होऊ लागले. सासू सुनेचे पटेनासे झाले. ताट समोर देत निकिता म्हणाली, हे घ्या, जेवण करून घ्या. आज आवडीची भाजी नसल्यामुळे कल्पनाला खूप राग आला होता. जेवता जेवता ती निकिताला बडबडू लागली. काय धडाची भाजी केली आहे, त्याला चव ना ढव. स्वयंपाकच येत नाही मेलीला. आईनं काय शिकवले का नाही? मग मात्र निकिताचा संताप अनावर झाला. वैतागून गेलेली निकिता कल्पना म्हणाली, सासूबाई, मी उगीच ऐकून घेते म्हणून काही बोलू नका बरं. मी खपून घेणार नाही. जे वाढलंय ते खा ना. इतक्या चांगल्या भाजीला नावं ठेवून कशाला माप काढताय आणि माझ्या आईला मध्ये आणताय?
दोघींचा वाद वाढतच गेला. काय होते ते पाहूया पुढील भागात क्रमशः. लेखिका सौ वनिता गणेश शिंदे. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.